मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये बरेचदा असे प्रसंग येतात की ज्या प्रसंगामध्ये आपण खूप दुःखी होतो, आपल्याला खूप टेन्शन येतं, आपल्यावरती खूप ताणतणाव जाणवतो, आपल्याला काहीही करावेसे वाटत नाही, म्हणजे खूप निराशेची अवस्था आपल्यात आलेली असते. कुठलंही आनंदाने काम करण्यासाठी आपलं मन तयार होत नाही. मित्रांनो, अशावेळी अस्वस्थ होणं, निराश वाटणं, खूप निराशेच्या गर्तेमध्ये जाणं आणि ताणाचा, दुःखाचा तोच तो विचार आणखी आणखी मनात येणं, सतत ताणदायक विचार, दुःखदायक विचार मनात फिरणं, हे असेच विचार सततचे आपल्या मनात येत असतात. मग यातून मार्ग काढणं हे शक्य होत नाही. म्हणजे आपल्याला खूप मोठी तीव्र समस्या जाणवत असते आणि त्या समस्येतूनच मार्ग नाही असे सुद्धा आपण समजत असतो आणि तशी समजूतसुद्धा करून घेतलेली असते. मित्रांनो, आपण यावेळी लक्षात घेतलं पाहिजे आणि जीही समस्या आहे त्याला आपण समोर गेलो पाहिजे. तर समोर जाण्यासाठी एक उपाय आपण केला पाहिजे. तो उपाय कसा करू शकतो आपण, की जी काही समस्या आहे किंवा जो काही घटक असा आहे की जो आपल्याला निराश करतो आहे, तर त्या ठिकाणी आपण असेच म्हणावे की या घटनेपासून, या समस्येपासून जेवढं काही वाईट व्हायचं आहे तेवढं वाईट पाहण्यासाठी, सहन करण्यासाठी मी तयार आहे. जे काही वाईट होणार आहे ते वाईट होण्यापासून किंवा वाईट होत असेल तर ते सहन करण्यासाठी मी तयार आहे. मित्रांनो, आपल्याला भीती कशाची वाटत असते की हे असं जर घडलं, यातून मार्ग निघाला नाही तर माझं काय होईल? जेव्हाही अशा परिस्थितीपासून जो काही परिणाम येणार आहे त्या परिणामाला समोर जाण्यासाठी मी जर खूप चांगल्या पद्धतीने तयार असेल तर नक्कीच मी खचून जाणार नाही आणि खचून जाणार नाही तर मार्ग काढण्यासाठी मी प्रयत्नरत राहील. मित्रांनो, असे तयारीत आपण असले पाहिजे. जेव्हाही आपण समस्येला तयार राहू तर नक्कीच आपल्यावर कोणतेही संकट जे आहे तर ते हावी होणार नाही. मित्रांनो, अशाच पद्धतीने ताणतणावाला, समस्येला समोर जाणे आपण शिकलो पाहिजे. नक्कीच आपण यातून खूप चांगल्या पद्धतीने समस्येला समोर जाऊ व आनंदाने जीवन जगू शकू.
मित्रांनो, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.